राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील व तसेच अकलूज या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती अकलूज या ठिकाणी आवक तीनशे पाच क्विंटल, कमीत कमी दर दोनशे, सरसंद्र एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आवक सात हजार, या ठिकाणी आज आवक सात हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी शंभर, सर्वसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.